संपूर्ण राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. होय शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्याच्या अखेरीस आली कापूस शेतकऱ्यांसाठी गुडन्यूज. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्याचबरोबर कापूस शेतकऱ्यांना दिलासादायक आनंदाची बातमीसुद्धा आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहे. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कापूस दिला की नाही ते सुद्धा कमेंट करा. मित्रांनो, सुरुवात करतो एकदा बातमीने. मित्रांनो, कापूस विकण्याची नोंदणी प्रक्रिया सोळा जानेवारीपर्यंत सुरू राहणार. कापूस महामंडळाची हायकोर्टामध्ये ग्वाही, एकतीस डिसेंबरला बंद होणार नाही. मित्रांनो, याचा परिणाम काय होणार पुढे? कापसाचे जे आंतरराष्ट्रीय मार्केटमधून पण एक बातमी आहे मित्रांनो, त्याचा फायदा काय होतो ते पण सांगणार आहे. कापूस विकण्याची नोंदणी प्रक्रिया एकतीस डिसेंबरला बंद करण्यात येणार नाही. ही प्रक्रिया सोळा जानेवारीपर्यंत सुरू ठेवण्यात येईल अशी ग्वाही भारतीय कापूस महामंडळाने मंगळवारी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाला दिली. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. महामंडळाने त्याच्या अधिकृत केंद्रामध्ये कापूस विकण्याची नोंदणी प्रक्रिया एकतीस डिसेंबरला बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे जनहित याचिकाकर्ते श्रीराम सातपुते यांनी न्यायालयीन मित्र ॲडव्होकेट पुरुषोत्तम पाटील यांच्यामार्फत उच्च न्यायालयात अर्ज दाखल करून या निर्णयाचा विरोध केला. या अर्जावर सुटकालीन सुट सुटीकालीन न्यायमूर्ती राज ताकोडे यांच्यापुढे सुनावणी झाली. दरम्यान ॲडव्होकेट पाटील यांनी महामंडळाचा निर्णय मनमानी, एकतर्फी व कापूस उत्पादन शेतकऱ्यांच्या हिताची पायमल्ली करणारा आहे असा आरोप केला. विदर्भामध्ये सप्टेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर, जानेवारी आणि मार्च अशा तीन टप्प्यामध्ये कापूस उत्पादन होते. आतापर्यंत शेतकऱ्यांनी केवळ तीस टक्केच कापूस विकला आहे. सत्तर टक्के कापूस अद्याप विक्रीसाठी यायचा आहे. त्यामुळे महामंडळाची अधिकृत कापसाची खरेदी केंद्र एप्रिलपर्यंत सुरू ठेवणे आवश्यक आहे. अन्यथा खाजगी व्यापारी हमी भावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी करून शेतकऱ्यांची पिळवणूक करतील असे ॲडव्होकेट पाटील यांनी सांगितले. न्यायालयाने ही बाब लक्षात घेता महामंडळावर तीव्र नाराजी व्यक्त केली. परिणामी महामंडळाने लगेच कापूस विकण्याची नोंदणी प्रक्रिया सोळा जानेवारीपर्यंत सुरू ठेवण्याची ग्वाही दिलेली आहे. मित्रांनो, ही एक प्रकारची गुडन्यूज आहे आणि ही ग्वाही मिळालेली आहे. आता याचा परिणाम काय होणार मित्रांनो? न्यायालयीन आदेशाची विनंती. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताकरता सातपुते यांनी जनहित याचिका न्यायालयात प्रत प्रलंबित आहे. त्यावर सोळा जानेवारी रोजी न्यायालयाच्या नियमित द्विसदस्यीय पीठासमक्ष पुढील सुनावणी होणार आहे. त्यामुळे महामंडळाने तुर्तास कापूस विकण्याची नोंदणी प्रक्रिया सोळा जानेवारीपर्यंत लांबली आहे, परंतु ही प्रक्रिया एप्रिलपर्यंत सुरू ठेवण्याचा आदेश न्यायालयाने द्यावा अशी मागणी सातपुते यांनी संबंधित अर्जामध्ये केली आहे. धुळे जिल्ह्यात केंद्र देणार का? तर धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातल्या दोंडाईचा येथे कापूस खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. ॲडव्होकेट पाटील यांनी या मागणीकडे न्यायालयाचे लक्ष वेधले. दोंडाईचा येथे जिनिंग अँड फॅक्टरी असून तेथे एक केंद्र सुरू करणे शक्य आहे, परंतु अधिकाऱ्यांनी या मागणीची दखल घेतली नाही असेही त्यांनी सांगितले. त्यामुळे न्यायालयाने महामंडळाला यावर पुढच्या तारखेपर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले आहे. मित्रांनो, अजून एक कापूस शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी अशी आहे की मित्रांनो, सरकीचे दर तेजीत. देशात यंदा सरकीच्या उत्पादनावर परिणाम झाला आहे. पावसामुळे यंदा देशातील अनेक भागात पहिल्या वेचणीतील कापसाची गुणवत्ता कमी झाली होती. सरकीलाही फटका बसला होता. यंदा देशातील कापूस उत्पादन कमी झाल्याने सरकीचे उत्पादन घटले आहे. याचा परिणाम दरावर दिसत आहे. कमी भावात सध्या सरकीची विक्री कमी होत आहे, यामुळे दराला आधार आहे. सरकी देशात चौतीसशे रुपयापासून अडतीसशे रुपयापर्यंत विकली जात आहे. सरकीची टंचाई यंदा भासण्याची शक्यता आहे, त्यामुळे सरकीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज बा सरकी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. याचा परिणाम कापसाचे दरवाढीसाठी निश्चितच होणार आहे. मित्रांनो, आता वळूया कापसाच्या ताज्या भावाकडे. सिंधी येथे जास्तीत जास्त आठ हजार दहापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वर्धा जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. पुढील बाजार समिती पाथर्डी नंबर एक कापूस जास्तीत जास्त या ठिकाणी सात हजाराचा भाव. हिंगणघाट मध्यम स्टेपल जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर हिंगणघाट या ठिकाणी मध्यम स्टेपल कापूस पाच हजार क्विंटल आवक होऊन आठ हजार दहा रुपये. सिंधी सेलू या ठिकाणी लांब स्टेपल कापूस जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. कोपरना येथे जास्तीत जास्त कापूस सात हजार सहाशे रुपये. त्यानंतर काटोल येथे जास्तीत जास्त कापूस सात हजार पाचशे रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा जास्तीत जास्त सात हजार पाचशे चाळीस रुपये. त्यानंतर अकोला बोरगाव म्हणजे जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर अकोला येथे लोकल कापूस जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर घाटंजी येथे जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती हातगाव तामसा हायब्रिड कापूस जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये. त्यानंतर हिंगणा जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर वडवणी जास्तीत जास्त सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर भद्रावती जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर सावनेर जास्तीत जास्त साडेसात हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड खाजगी बाजारात जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नास रुपये. भेटूया पुढच्या वेळेत. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.